आपले 7 मानसशास्त्रीय सत्य किंवा मानसशास्त्रीय गोष्टी, आपल्या वागण्याच्या अशा काही अवस्था ज्यामधून आपण एखाद्याची मानसिकता ओळखू शकतो, समोरचा मानसिकदृष्ट्या आता कुठल्या अवस्थेत आहे याचा अंदाज बांधू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, जी व्यक्ती नेहमी हसत असेल जास्त प्रमाणात, त्या गोष्टीवरही ज्या हसण्यासारख्या नाहीत, ज्या गोष्टींना आपण स्टुपिड किंवा नॉनसेन्स थिंग्स म्हणतो, अशा गोष्टीवर देखील एखादी व्यक्ती हसत असेल तर ती आतून खूप एकटी आहे. अशा व्यक्तीला आधाराची गरज असते, कंपनीची गरज असते. जी व्यक्ती आतून खूप एकटी असते ती कुठल्याही गोष्टीवर हसते. आपला एकटेपणा लपवण्यासाठी चेहऱ्यावर ती व्यक्ती कायम खोटं हसू घेऊन फिरत असते. नंबर 2, एखादी व्यक्ती सवय नसताना अचानकपणे खूप जास्त झोपत असेल तर ती आतून खूप दुःखी आहे. एखादा व्यक्ती झोपत असेल तर तो आळशी आहे, त्याच्या आळशीपणामुळे त्याला सारखं झोप येते असा त्याचा अर्थ होत नाही. एखादी व्यक्ती खूप जास्त दुःखी असेल अशा वेळेस ती व्यक्ती जास्त झोपते. दुःख शांत करण्यासाठी, मनातील अस्वस्थता, गोंधळ शांत करण्यासाठी काही व्यक्तींना झोपण्याची सवय असते किंवा शांतपणे झोप हा त्यावरील उपाय असतो. झोप घेऊन मन आणि डोकं शांत झाल्यावर दुःख हलकं झाल्यासारखं वाटतं. नंबर 3, एखादा व्यक्ती कमी बोलत असेल पण तो बोलताना खूप जास्त स्पीडने बोलत असेल तर समजून जा त्याच्या मनात कुठलं तरी गुपित आहे जो तो लपवण्याचा प्रयत्न करत आहे. एखादी गोष्ट लपवायची असेल तर माणसे खोटे बोलतात आणि खोटे बोलताना ते खोटं पटावं म्हणून स्पीडने बोलतात किंवा गोंधळलेल्या अवस्थेत बोलतात, जास्तीचं स्पष्टीकरण देतात. त्यांच्या बोलण्यात अस्थिरता असते, गोंधळ असतो, भांबावलेपण असतं. आणि ज्यावेळेस एखादी कमी बोलणारी व्यक्ती असं बोलत असेल त्यावेळेस समजून जायचं कुठली तरी गोष्ट ती मनात लपवण्याचा प्रयत्न करत आहे. नंबर 4, जर एखादा कधीही रडत नसेल तर तो आतून कमजोर आहे. रडणं ही माणसाची कमजोरी नाही. रडणं म्हणजे मनातल्या सगळ्या गोष्टी बाहेर काढणं, मन मोकळं करणं होय. माणसं मोकळेपणाने रडतात म्हणजे ती कमजोर असतात असं नाही. उलट रडून ते आपल्या मनातील सगळ्या गोष्टी बाहेर काढतात आणि मन मोकळे करून पुन्हा नवीन गोष्टीसाठी मनात जागा करतात. पण ज्या व्यक्ती कधीच रडत नाहीत त्यांच्या मनात खूप काही साठलेलं असतं. आतमध्ये गोष्टी साठवून ते कमजोर झालेले असतात. नंबर 5, एखादा जेवण करताना ॲबनॉर्मल पद्धतीने जेवण करत असेल तर तो टेन्शनमध्ये आहे.
माणसाचं मन जेव्हा शांत असतं तेव्हा माणूस व्यवस्थित जेवण करतो, अगदी शांत मनाने. पण एखादा व्यक्ती टेन्शनमध्ये असेल तर तो जेवण करताना त्याच्या नेहमीच्या पद्धतीने जेवण करत नाही, खूप घाईघाईने जेवतो किंवा जेवणात लक्ष तरी नसतं. जेव्हा एखादी व्यक्ती या दोन पद्धतींपैकी एका पद्धतीने जेवण करत असेल, म्हणजे खूप घाईघाईने किंवा जेवताना जेवणाकडे अजिबातच लक्ष नसणे, या दोन गोष्टींवरून आपण ओळखू शकतो की समोरची व्यक्ती टेन्शनमध्ये आहे, ताणतणावात आहे. नंबर 6, एखादा व्यक्ती खूप छोट्या छोट्या गोष्टीवर रडत असेल तर तो निरागस आणि कोमल हृदयाचा असतो. अशा व्यक्तीला कुठल्याच गोष्टी सहन होत नाही. अशा व्यक्ती कोलमडतात कारण त्या तितक्या खंबीर मनाच्या नसतात. अशा वेळेस त्यांना कोणाच्या तरी आधाराची गरज पडते. नंबर 7, एखादा छोट्या छोट्या गोष्टींवर रागवत असेल, ज्या गोष्टी चिडण्यासारखं रागवण्यासारखं काहीही नसेल तरीही एखादा व्यक्ती चिडत असेल तर त्याला प्रेमाची गरज असते. माणसात येणारा चिडचिडेपणा, राग हा त्याच्या आजूबाजूच्या परिस्थितीमुळे येत असतो. आपल्या आजूबाजूला किती प्रेमळ व्यक्ती आहेत, माणसे आहेत. आपल्याला आपल्या प्रेमळ माणसांचा सहवास लाभला तर आपल्या स्वभावात देखील बदल होतात. आपला स्वभाव देखील मृदू असतो. या उलट आपल्या आजूबाजूला रागीट, चिडचिड करणारी माणसे असतील तर आपणही तसे होत जातो. म्हणून एखादी व्यक्ती नेहमी चिडत असेल, रागराग करत असेल तर अशा व्यक्तीला प्रेमाची, आपुलकीची, मायेची गरज असते. माणसाच्या मनाचे आणि स्वभावाचे हे 7 नियम तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.